अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. प्रेमळ भक्तांनो, आज आपण एक हजार एकशे शहात्तर या नंबरविषयी माहिती घेणार आहोत. तर हा कोणता मामूली नंबर नाही आहे, तर हा चमत्कारिक एंजल नंबर आहे. तर या नंबरने लाखो लोकांच्या आयुष्यामध्ये आनंदाचे दिवस आले आहेत. या नंबरचा रिझल्ट अतिशय खूप भारी आणि चांगल्या प्रकारचा रिझल्ट आहे. तुम्हाला विश्वास बसणार नाही, परंतु हा नंबर सर्वांसाठी लकी आहे आणि हा नंबर सर्वांसाठी काम करत आहे. जर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये उदास राहत असाल, निराश राहत असाल, पैशाची कमतरता तुम्हाला प्रत्येक वेळी समस्यामध्ये टाकत असेल, तुमच्या डोक्यावरती कर्ज असेल, तर हा नंबर तुमच्यासाठी खूप लकी ठरणार आहे. खूप दिवसापासून तुम्ही कोणत्या ना कोणत्या कामाचे प्रयत्न करत आहात, पण ते काम पूर्ण होत नसेल, तुमचं व्यवसाय बंद पडला असेल, जी गोष्ट मिळवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात ती गोष्ट तुम्हाला मिळत नसेल, तर हा नंबर तुमच्यासाठी खूप भाग्यवान ठरणार आहे. तुम्ही सारखं सारखं विचार करत असता की ही गोष्ट मला मिळाली तर मी किती खुश राहील, तुमचं जीवन किती आनंदी राहील, त्यामुळं तुम्ही दुःखी राहत आहात. तर प्रेमळ मित्रांनो, प्रेमळ भक्तांनो, हा नंबर तुमच्यासाठी वरदान ठरणार आहे. मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगू इच्छितो की हा नंबर तुमच्यासाठी चमत्कारी ठरणार आहे. खूप दिवसापासून मी विचार करत होतो की हा नंबर तुमच्यापर्यंत शेअर करू आणि तो आज दिवस आलेला आहे की अकराशे शहात्तर नंबर मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. या नंबरना नंबरला ओळखायचं सौभाग्य प्रत्येकाच्या हातात नाही आहे, परंतु तुम्ही खूप नशीबवान आहात जो हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही ऐकत पण आहात. हा नंबर एवढा शक्तिशाली आहे की युनिव्हर्स तुमच्यासाठी काही पण देण्यासाठी तयार असतो. ज्या गोष्टीचा तुम्ही विचार करत आहात, जी गोष्ट तुम्हाला मिळवायची आहे ती या नंबरमुळे तुम्हाला मिळणार आहे. हे मी असंच नाही बोलत, तर हा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. मी स्वतः या नंबरचा अनुभव घेतलेला आहे, त्यामुळे तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करत आहे. या व्यतिरिक्त अजून खूप काही गोष्टी मी माझ्या आयुष्यात मिळवल्या आहेत आणि मला असं वाटतं की जास्तीत जास्त लोक या नंबरचा फायदा घेतील आणि त्यांचं आयुष्य आनंदीमय बनवावे. वन वन सेवन सिक्स तुमची सर्व इच्छा पूर्ण करणार आहे. यामध्ये फक्त एकच अट आहे की तुमचा पूर्ण विश्वास यावरती असला पाहिजे. तुम्ही पूर्ण विश्वासाने जर या गोष्टी केल्या तरच तुमच्या पूर्ण इच्छा पूर्ण होणार आहेत.
तुम्ही पूर्ण विश्वासाने या काम जर केलं तर तुम्हाला तर हा नंबर तुमच्यासाठी काम करणारही करणार. जिथं विश्वास नाही तिथं काम पण होत नाही. त्यामुळे तुमचा पूर्ण वन वन सेवन सिक्स या नंबरवरती विश्वास असायला हवा. त्यामुळे याला खूप महत्त्व आहे. पूर्ण विश्वासातून तुम्ही हे काम केलं पाहिजे. तुम्ही आता गृहीत धरून चला की तुमचं काम आता झालेलं आहे. तुम्हाला या नंबरचा वापर कसा करायचा आहे चला आता या बघूयात. तसं पाहिलं तर या नंबरला वापरायचे खूप काही मार्ग आहेत, पण मी जे तुम्हाला मार्ग सांगणार आहे ते तुम्ही आता नीट बघा. मी ज्या मार्गाने सांगेल ते मार्ग तुम्ही वापरला तर तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण होणार आहेत. तुम्हाला पूर्ण पांढरा पेपर घ्यायचा आहे आणि प्लेन पांढरा पेपर जर भेटला तर सोन्यापेक्षा जास्त पिवळा आहे. आणि तुमच्यासोबत एक पेन पण ठेवा. कोणत्याही कलरचा पेन तुम्ही ठेवू शकता, रेड, ग्रीन, ब्ल्यू. फक्त काळा पेन तुम्ही वापरू शकत नाहीत. आता त्या व्हाईट कागदवर तुमच्या पूर्ण इच्छा तुम्हाला लिहायच्या आहेत. तुम्हाला काय काय पाहिजे तुमच्या आयुष्यामध्ये, कोणती कोणती गोष्ट पाहिजे, तुम्हाला काय पाहिजे आयुष्यात, पैसे, धन, गाडी, बंगला, ह्या तुम्हाला सर्व इच्छा त्या प्लेन कागदावरती लिहायच्या आहेत, जे तुम्ही स्वामी समर्थ किंवा युनिव्हर्स नंबरकडून पूर्ण करणार आहात. तुम्हाला असं लिहायचं आहे की जसं तुमची इच्छा पूर्ण झाली आहे, जसं की तुम्हाला घर खरेदी करायचं आहे तर तुम्हाला लिहायचं आहे की मी घर खरेदी केलं आहे, मी गाडी खरेदी केली आहे, मी बंगला खरेदी केला आहे, नाहीतर मला नोकरी लागली आहे. जी काय तुमची इच्छा असेल ती असंच वर्तमानमध्ये तुम्हाला लिहायचं आहे. आणि तुमची इच्छा लिहून झाल्यावरती तुम्हाला खाली लिहायचं आहे thank you universe, thank you universe, thank you universe. तीन वेळेस तुम्हाला हे लिहायचं आहे. आणि त्यानंतर त्याच्याखाली तुम्हाला एक एक सात सहा हा नंबर लिहायचा आहे. आणि त्यानंतर खाली तुम्हाला लिहायचं आहे श्री स्वामी समर्थ. पूर्ण विश्वासाने तुम्हाला हे काम करायचं आहे. एवढं सगळं करून झाल्यानंतर तुम्हाला त्या कागदाची घडी तयार करून तुम्ही त्या फोल्ड केलेल्या कागदाला तुमच्या उशीखाली ठेवून त्यावरती तुम्ही झोपू शकता. तुम्ही तुमच्या उशीखाली जर ठेवून शकत नसाल तर तुम्ही ते तुमच्या अलमारीमध्ये अलमारीमध्ये सुद्धा ठेवू शकता, नाहीतर तुम्ही तुमच्या भिंतीवरती पण चिटकू शकता, कारण ते तुम्हाला बार बार तुमच्या नजरेसमोर दिसणार. दिवसातून एक का दोन वेळेस तुम्ही त्या कागदाला बघत राहा आणि तुम्ही इमॅजिन करत राहा तुमची इच्छा पूर्ण झाली आहे आणि तुम्ही खूप खुश आहात. बस तुम्हाला एवढंच करायचं आहे आणि तुमचं काम झालं आहे. आता फक्त तुम्हाला एकच विनंती आहे की ज्यावेळेस तुम्हाला हा व्हिडिओ नक्की सापडेल त्यावेळेस कमेंटमध्ये तुम्हाला त्यावेळेचा टाईम टाकायचा आहे आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायचं आहे.
चल चला प्रेमळ भक्तांनो, भेटूया तुम्हाला अजून नवनवीन अद्भुत नंबरविषयी माहिती देण्यासाठी. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून, लाईक करून कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.